अन देवळी तहसीलदाराची पंढरी घाबरली. जनता दरबारात बावनकुळे साहेबांचा आवाज. पन्नास हजार रुपये गाडी, देवळी इकडे या. तहसीलदार समर्थ क्षीरसागर विरोधात अँटी करप्शनला चौकशीचा आदेश. नागपूर अँटी करप्शन विभाग करणार चौकशी. तहसीलदारांच्या दलालाचे होणार वाटोळे.
वर्धेत होणाऱ्या अवैध वाळू उपशात वाळू तस्करांनी चांगलाच धुमाकूळ घातला होता. या प्रकरणात खोलवर गेले असता चक्क विद्यमान तहसीलदार समर्थ क्षीरसागर यांच्या आशीर्वादाने सुयोग गावंडे नामक दलालामार्फत अवैध वाळू उपसा होत असल्याचे चित्र स्पष्ट झाले होते. देवळी तालुक्यातील अवैध वाळू उपसा व वाहतुकीसाठी देवळीचे तहसीलदार समर्थ क्षीरसागर व त्यांचा दलाल सुयोग गावंडे मार्फत पन्नास हजार रुपये गाडी प्रति महिना घेत होते. याबाबत सविस्तर वृत्त जनसंग्राम न्यूजद्वारे पुराव्यासहित प्रकाशित झाले होते. मात्र जणू आपले कोण काय बिघडवणार या तोऱ्यात तहसीलदार गेल्या पंधरा दिवसांपासून मिरवत होते. ज्यात वर्धेत काल दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या जनता दरबार बैठकीत देवळीचे तहसीलदार समर्थ क्षीरसागर चांगलेच गाजले. त्यांची पुराव्यासहित तक्रार केली असता साहेबांनी पुकारा दिला, पन्नास हजार रुपये गाडी देवळीकडे या, आणि जणू काही पायाखालची जमीनच सरकली अशी परिस्थिती तहसीलदारांची झाली. भ्रष्ट तहसीलदारांच्या विरोधात महसूल मंत्री यांनी नायक चित्रपटाच्या नायकाप्रमाणे भूमिका घेऊन त्वरित अँटी करप्शन ब्युरो यांना चौकशीचे आदेश दिले. यावर चांगलीच पंढरी घाबरलेल्या भ्रष्ट तहसीलदार समर्थ क्षीरसागर व दलाली करणाऱ्या सुयोग गावंडे यांच्या बचावार्थ कोण साकडे घालत आहे हा चर्चेचा विषय ठरत आहे. जनसंग्राम न्यूज वर्धा.